थोडंसं तूप घातले मी. मीडियम फ्लेम करून हे छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. नमस्कार, आपल्या deepalismejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नारळ वडी बघणार आहोत. जन्माष्टमी आहे आणि पंधरा ऑगस्टसुद्धा आहे, त्यानिमित्ताने आपण नारळाच्या वड्या बघणार आहोत. इथे बघा, आता मी हे तीन नारळ घेतले आहेत, जे की मी फोडून आणि त्याचे काप करून घेतले आहेत या पद्धतीने. हे मी आता मिक्सरवरती ग्राइंड करून घेते आणि इतर राहिलेले साहित्य आपण नंतर बघूया. बघा, चव तयार करून घेतला आहे मी मिक्सरवरती, बघू शकता असा काही दिसत आहे. या वाटीने ना तीन वाटी भरून हा आपल्या नारळाचा चव आहे. इतर साहित्य बघूया. याच वाटीने ना दीड वाटी मी साखर घेतली आहे. हिरवी वेलची लागेल आपल्याला तीन ते चार, थोडंसं तूप लागेल. कढई ठेवली आहे मी गरम करायला, त्यात आपण हा चव घालून घेऊया. मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हे आता सतत ढवळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं तूप घालूया. थोडंसं तूप घातले मी. मीडियम फ्लेम करून हे छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. छान ढवळत राहायचं आहे याला. यातला ओलावा ना पूर्णपणे हा कमी झाला पाहिजे. बघा, अशा पद्धतीने हे छान ढवळून ढवळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. हे करपलं सुद्धा नाही पाहिजे. रंग आपल्याला अजिबात बदलायचा नाही याचा, फक्त याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे.
आत्तापर्यंत दोन मिनिटे झालेले आहेत. हे बघा, कुठेही हे मिश्रण खालीसुद्धा लागलेलं नाही आपलं. मॉइश्चर बाकी आहे याच्यामध्ये अजून, म्हणून मी होऊ देणार आहे थोडंसं. आणि बघा, तोपर्यंत आपण ना वेलची बारीक करून घेऊया. साखर घालायची आहे आपल्याला आता आणि छान ही मिक्स करून घ्यायची आहे. गॅस स्लो केला आहे मी आता. मिश्रण असे झाले आहे आपले बघा, मिक्स करून घेतले छान. यामध्ये ना दुधाची साय घालतीये मी. चव छान लागेल आपली दुधाची सायमुळे घातल्यामुळे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. साखर सुद्धा वितळली आहे आपली. आणि अजून थोडंसं तूप मी घालणार आहे. पुन्हा एकदा हे एकजीव करायचंय. मिश्रण ना आपण घेऊन बघूया हातामध्ये थोडंसं. साखर छान मिक्स झाली आहे आपली. आता आपण ना ही वेलची घालूया. वेलची घालून छान मिक्स करायचंय. आणि मिश्रण सुद्धा आपलं झालं आहे. गॅस आपण बंद करूया. छान बघा, हे मी थंड केलं आहे. छान गोळी तयार होते आहे याची. हे बघा, गोळी होते म्हणजे आपलं मिश्रण छान वडीसाठी तयार झालं आहे. मिक्स करायचंय. मी पाठीवरचे ह्याचे साल काढले नव्हते खोबऱ्याचे, ते तसेच आहेत, म्हणून याचा कलर तुम्हाला असा दिसतोय. तुम्ही जर साल काढले, मागचे काळे साल असतात ते, तर छान वड्या पांढऱ्या होतात. पण मला या रंगाच्या आवडतात म्हणून मी साल ठेवले आहेत.
या ताटात आपल्याला वड्या सेट करायच्या आहेत. छान ग्रीस करून घेऊया. थोडंसं तूप घातलंय मी ह्याच्यामध्ये आणि आता हे मिश्रण काढून घेऊया. सर्व मिश्रण आपल्याला असंच घालून घ्यायचं आहे ताटामध्ये आणि याला छान आकार देऊन घ्यायचा आहे. हे मिश्रण छान सेट झालं आहे. याला आपण थंड होण्यासाठी वेळ देऊया. आता साधारण अर्धा ते एक तास आपण याला थंड होण्यासाठी ठेवूया. मिश्रण थंड होण्यासाठी वरती सुद्धा ठेवू शकता किंवा मग फ्रीजमध्ये सुद्धा हे सेट होईल छान. वरती ठेवा नाही तर मग फ्रीजमध्ये ठेवा, कुठेही तुम्ही हे सेट करू शकता. छान वड्या आपल्या तयार होतील. वड्या कट करूया आपण. या पद्धतीने घरी नक्की तुम्ही वड्या ट्राय करा. कशा झाल्या त्याही मला कमेंट करून सांगा. जन्माष्टमी आणि पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. छान वड्या कट होत आहेत आपल्या. रूम टेम्परेचरवरतीच मी ह्या सेट करून घेतल्या आहेत. थोड्या वेळासाठी मी आता ह्या फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अजून गरम आहे हे मिश्रण, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्या कट केल्या आहेत. बघू शकता छान वड्या आपल्या झाल्या आहेत. नक्कीच घरी ट्राय करा तुम्ही आणि मला कमेंट करूनही सांगा वड्या कशा वाटल्या. बघू शकता खोबऱ्याचे मी साल ठेवले आहेत म्हणून ह्या तुम्हाला कलर असा दिसतोय, नाहीतर साल काढले ना की छान पांढरं शुभ्र अशा आपल्या वड्या तयार होतात. पण मला ह्या अशा पारंपरिक अशा आजीच्या वगैरे काळात करायच्या ना, ते डायरेक्ट आपलं साल न काढता तसे त्या पद्धतीने मी ह्या केल्या आहेत. नक्कीच सांगा कशा वाटल्या. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.